जंगलात करवंद खायला. इकडे किशोर शेठ आहेत, तेजा आलाय. पूर्ण जंगल आहे बघा. करवंद खाऊया. आळू भेटतात का बघूया, जांभळं भेटतात का बघूया. भरपूर मोठे जंगल आहे. आळू शोधायचं आहे आपल्याला पहिल्यांदा. इकडे करवंद लागले बघा.
तिकडे गेलो असतो या करवंद खाली असती, आळू खाली असती. आतमध्ये घेऊन आलो.
करवंद बघा. हम्म, गोड आहेत, मस्त आहेत, गोड. खाऊन घेऊया थोडी, नंतर काढूया टोक्यात. टोका बनवू. इकडं आईस्क्रीम रेडी आहे बघा. याला आपल्याला टोका म्हणतात. यात आपण करवंद साठवायचे आहेत. करवंद काढूया आता ह्यातमध्ये. हे बघा, इकडं आपला टोका भरलेला आहे. अजून थोडी टाकायची त्यात आणि पॅक करायचा.
हो, दहावी झाली.
आता कोण करवंद खायला येत नाही रानात.
पंधरा तारीख.
पोरं आता मोबाईलमध्ये बिझी झालीत.
पन्नास पन्नास. M S C I टीचा क्लास लावायला गेलो मी आणि अभिजित. तो म्हणला तुला आत्ता जाग आली. ते चाल.